1000ला 5 साड्या आहेत बघा या. 800ला 2 या पण. वा. आणि या सगळ्या तुम्हाला एकावर एक फ्री मिळणार आहेत. या 1200ला 2, 2300ला विकलेल्या साड्या आहेत, पण आता ते 1300ला 2 देतात साड्या बघा.
मध्ये दोन
800ला 2 साड्या आहेत बघा या पण, सुंदर साड्या आहेत एकदम.
3000ला जोडी ऑफरमध्ये.
3000ला जोडी. वा. 900ला नक्की ना? 900ला तुम्हाला मुनिया पैठणी मिळते. वाव, सुंदर साडी. 1800ला 2 साड्या आहेत या, बांधणीच्या साड्या आहेत या.
4200 मध्ये दोन साड्या
कारण या ब्लाऊजला वर्क करण्यासाठी बराच वेळ जातो.
दिलेला आहे.
जबरदस्त वर्क आहे आणि जबरदस्त कपडा खूप सुंदर आहे.
दोन ब्लाऊज दिलेले आहेत.
अच्छा, 2 आहेत का ब्लाऊज? वाव, एकदम क्लासी साडी आहे. संक्रांती साठी स्पेशल साड्या आल्यात बघा, ब्लॅक साड्या आहेत बघा. प्युअर सिल्क ओरिजिनल पैठणी आहे त्या, कलांजली पैठणी याला बोलतात. ही कडियाल पैठणी आहे. कांजीवरम मध्ये पण आहे, प्युअर कांजीवरम साडी कुठली बोलते, कंची सिल्क. ते तुम्हाला ब्लाऊज पण वर्क केलेला मिळेल पैठण्यांवर. ब्रायडल साडी प्युअर पट्टू सिल्क बोलतात ते. सुंदर आहे हो ब्लाऊज, छान आहे एकदम. ब्लाऊज वगैरे सुंदर वर्क केलेलाच आहे. आणि त्यांनी 600-700 विकले तर डायरेक्ट आता तुम्हाला इथे 300 ते 400 रुपयेपर्यंत साड्या मिळतात. शालू बघू शकता, नवरीचा सुंदर शालू मिळते 3200ला. हे बघा, हे सगळे शालू आहेत नवरीचे. लग्न कोणाचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर व्हिजिट करा या शॉपला. जेवढे तुम्ही जास्त खरेदी कराल तेवढे तुम्हाला जास्तीत जास्त गिफ्ट मिळतील आणि चांगली क्वालिटी अजून मिळेल.